नमस्कार मित्रांनो, Gk Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आपण आज सहा मे दोन हजार पंचवीस रोजीचे जेवढे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पडणार आहेत ते आपण आज पाहणार आहोत. प्रश्न पहिला, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला आहे? बरोबर उत्तर मित्रांनो ऑप्शन ए कुमार मंगलम बिर्ला यांना लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस देण्यात आला आहे. तर माहिती पाहू. भारतरत्न लता दीनानाथ मंगेशकर यांच्या निधनानंतर लता दीनानाथ मंगेशकर या हा पुरस्कार त्यांच्या स्मरणार्थ दोन हजार बावीस पासून दिला जातो. हा पुरस्कार अशा व्यक्तीला दिला जातो की ज्यांनी देश आणि समाजाच्या लोकांसाठी अभूतपूर्व आणि अनुकरणीय योगदान दिले आहे, अशा लोकांना हा पुरस्कार दिला जातो. तर दोन हजार बावीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हा पुरस्कार देण्यात आला. तसेच तेवीस मध्ये आशा भोसले, चोवीस मध्ये अमिताभ बच्चन व दोन हजार पंचवीस मध्ये कुमार मंगलम बिर्ला यांना लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा देण्यात आला. प्रश्न दुसरा, कोणत्या सरकारने गवत जाळण्यावर बंदी घातली आहे? बरोबर उत्तर मित्रांनो ऑप्शन डी मध्य प्रदेश सरकारने गवत जाळण्यावर बंदी घातलेली आहे. तर माहिती पाहू. एक मे दोन हजार पंचवीस पासून हे लागू करण्यात आले आहे. पर्यावरण, मृदा संवर्धन आणि जमीन उत्पादकता राखण्याच्या दृष्टीने हा मध्य प्रदेश राज्य सरकारने निर्णय घेतला आहे. तर असं करणाऱ्या शेतकऱ्याला मुख्यमंत्री किसान कल्याण योजनेचे सहा हजार लाभ मिळणार नाही. तर मध्य प्रदेश या राज्याबद्दल आपण माहिती पाहू. स्थापना झाली आहे एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन मध्ये. राजधानी आहे भोपाळ. राज्यपाल आहेत मंगुभाई सी पटेल. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव. विधानसभा सीट आहेत दोनशे तीस, राज्यसभा सीट आहेत अकरा, तसेच लोकसभा सीट आहेत एकोणतीस. तर मध्य प्रदेश राज्यातील महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यानाबद्दल माहिती पाहू. कान्हा राष्ट्रीय उद्यान, बांधवगड राष्ट्रीय उद्यान, सातपुडा राष्ट्रीय उद्यान, पेंच राष्ट्रीय उद्यान तसेच पन्ना राष्ट्रीय उद्यान हे मध्य प्रदेश राज्यातील महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न तिसरा, एन टी पी सीच्या मुख्य दक्षता अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? बरोबर उत्तर मित्रांनो ऑप्शन ए रश्मिता झा यांची एन टी पी सीच्या मुख्य दक्षता अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर एन टी पी सीची स्थापना झालेली आहे सात नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत गुरदीप सिंग, तसेच मुख्य दक्षता अधिकारी आहेत रश्मिता झा. प्रश्न चौथा, तेवीसवी राष्ट्रीय कुल क्रीडा स्पर्धा दोन हजार सव्वीस कोठे नियोजित आहे? बरोबर उत्तर मित्रांनो ऑप्शन बी स्कॉ स्कॉटलँड या ठिकाणी ग्लासगो येथे तेवीसवी राष्ट्रीय कुल क्रीडा स्पर्धा दोन हजार सव्वीस ही नियोजित आहे. तसेच एकोणीसशे तीस मध्ये कॅनडॉल हॅमिल्टन येथे ब्रिटिश एम्पायर आराम म्हणून पहिले राष्ट्रकुल खेळ आयोजित करण्यात आले होते. हे दर चार वर्षांनी आयोजित केले जाते. तसेच राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत भाग घेणारे चौऱ्याहत्तर देश आहेत. तसेच स्कॉटलँड या देशाबद्दल आपण माहिती पाहू. राजधानी आहे एडिनबर्ग, चलन आहे पाऊंड स्टर्लिंग, सम्राट आहेत चार्ल्स तिसरा, स्कॉटलँडचे पहिले मंत्री जॉन स्विन हे आहेत. प्रश्न पाच, विद्यार्थ्यांसाठी पी एम विद्यालक्ष्मी योजना कोणत्या बँकेने सुरू केली आहे? बरोबर मित्रांनो, option C Bank of Baroda या बँकेने विद्यार्थ्यांसाठी पी एम विद्यालक्ष्मी योजना ही सुरू केली आहे. तर या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना साडेसात लाख रुपयांच्या शैक्षणिक कर्जावर पंच्याहत्तर टक्के क्रेडिट हमी दिली जाईल. यामुळे बँकांना कर्ज देणे ते सोपे होईल आणि अधिकाधिक विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभही घेता येईल. पी एम विद्यालक्ष्मी योजना ही एक महत्त्वाकांक्षी योजना असून उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना आर्थिक मदत पुरवण्यासाठी ही योजना आणली गेली आहे. तर ही योजना केंद्र सरकारद्वारे आणण्यात आलेली आहे. तसेच बँक ऑफ बडोदाबद्दल माहिती पाहू आपण. स्थापना वीस जुलै एकोणीसशे आठमध्ये झाली आहे. तसेच संस्थापक आहेत सयाजीराव गायकवाड तिसरा. तसेच मुख्यालय आहे वडोदरा गुजरात या ठिकाणी. तसेच बँक ऑफ बडोदाचे अध्यक्ष आहेत एम आर कुमार. तसेच एम डी आणि सी ओ आहेत देवदत्त चंद हे बँक ऑफ बडोदाचे एम डी आणि सी ओ आहेत. प्रश्न सहावा, आशियाई विकास बँकेने कोणत्या राज्याला पंच्याऐंशी पॉईंट चार मिलियन डॉलर्सचे कर्ज मंजूर केले आहे? तर बरोबर उत्तर मित्रांनो ऑप्शन सी त्रिपुरा या राज्याला आशियाई विकास बँकेने पंच्याऐंशी पॉईंट चार मिलियन डॉलर्स कर्ज मंजूर केले आहे. तर आशियन डेव्हलपमेंट बँक बँकेची स्थापना झाली आहे एकोणीस डिसेंबर एकोणीसशे सहासष्ट. मुख्यालय आहे फिलिपिन्स या ठिकाणी. उद्देश आहे सामाजिक आणि आर्थिक विकास करणे. तसेच सदस्य देश आहेत एकोणसत्तर देश. तसेच अध्यक्ष आहेत मसातो कांडा हे आशियन डेव्हलपमेंट बँकेचे अध्यक्ष आहेत. प्रश्न सातवा, निसार मिशन कोणत्या दोन संस्थांद्वारे लॉन्च करण्यात येणार आहे? बरोबर मित्रांनो ऑप्शन डी ए आणि बी म्हणजेच इस्रो आणि नासा निसार मशीन लॉन्च करण्यात येणार आहे. तर NASA ISRO synthetic aperture radar mission हा नासा आणि इस्रो यांच्या संयुक्त प्रकल्प आहे, जो दोन हजार पंचवीस मध्ये पृथ्वी निरीक्षण उपग्रह dual frequency synthetic aperture radar सह विकसित आणि प्रक्षेपित करेल. हा उपग्रह दुहेरी फ्रिक्वेन्सी वापरणारा पहिला रडार इमेजिंग उपग्रह असेल. त्याचा वापर रिमोट सेन्सिंगसाठी, पृथ्वीवरील नैसर्गिक प्रक्रिया प्रक्रियांचे निरीक्षण करण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी केला जाईल.
प्रश्न आठवा, वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आले? बरोबर उत्तर मित्रांनो ऑप्शन बी दुबई या ठिकाणी वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट दोन हजार पंचवीसचे हे आयोजन करण्यात आले आहे. तर थीम काय आहे? भविष्यातील सरकारांना आकार देणे हे वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट दोन हजार पंचवीसची थीम आहे. तसेच पुढच्या पिढींच्या सरकारांना प्रेरणा आणि सक्षमीकरण देणे हे या शिखर परिषदेचे उद्दिष्ट देखील आहे. प्रश्न नववा, वर्ल्ड प्रेस इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? बरोबर उत्तर मित्रांनो ऑप्शन ए नॉर्वे हा देश वर्ल्ड प्रेस इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये प्रथम क्रमांकावर आहे. तसेच आपला प्यारा भारत देश हा एकशे एकावन्नव्या स्थानावर आहे. प्रश्न दहावा, राष्ट्रीय जिम्नॅस्टिक्स स्पर्धा कोठे पार पडली आहे? बरोबर उत्तर मित्रांनो ऑप्शन बी पुणे या ठिकाणी राष्ट्रीय जिम्नॅस्टिक्स स्पर्धा ही पार पडली आहे. तसेच पश्चिम बंगाल राज्याने सुवर्णपदक जिंकले आहे आणि महाराष्ट्र राज्याने रौप्य तसेच उत्तर प्रदेश राज्याने कांस्य पदक पटकावले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.